जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहेत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 3 फेब्रुवारी इसवी सन 1661 कारतलब खानाला धडा शिकवून महाराज किल्ले रायगडी. उंबरखिंडीचं युद्ध म्हणजे कारतलब खानाच्या सैन्याची केलेली जबरदस्त कोंडी. महाराजांनी कारतलब खानाला धडा शिकवण्यासाठी उंबरखिंडीत अवघड जागेत जी व्यूहरचना केली त्यास तोड नाही. सैन्यबळ आहे, वापरता येईना अशा विचित्र परिस्थितीत कारतलब खानाचे सैन्य मार खाण्यापलीकडे काहीच करू शकत नव्हते. इसवी सन 1971 सालचे भारत पाकिस्तानच्या युद्धाची आठवण येणारे हे युद्ध युद्धकलेचा अद्वितीय नमुना म्हणून आजही आदर्शवत आहे. 3 फेब्रुवारी इसवी सन 1670 राजगडावरून कोंढाणा घेण्याची जय्यत तयारी झाली. शिवछत्रपतींचा आणि मासाहेब जिजाऊंचा आशीर्वाद घेऊन तानाजी मालुसरे, शेलार मामा आणि सूर्याजी मालुसरे मावळ्यांच्या 3 तुकड्या घेऊन कोंढाणा घेण्यासाठी 4 फेब्रुवारीच्या रात्री तयारीनिशी बाहेर पडले. 3 फेब्रुवारी इसवी सन 1736 पेशवे अनेक खंडण्या घेत कुकसी फत्ते करून लुणावडा, बासवाडा, डोंगरपूर आदी राजपुतान्यातील अनेक राजे रजवाड्यांकडून सत्कार स्वीकारित उदयपूर राण्याच्या भेटीस गेले. चंपाबागेत राण्याने बाजीरावांच्या भेटीसाठी खास शामियाना उभारला. पेशव्यांनी जाऊन राणाजींची भेट घेतली. तेव्हा बरोबरीच्या नात्याने बाजीराव पेशव्यास जवळील सुवर्णमंडित सिंहासनावर बसण्यास राणाजीने विनंती केली. या विनंतीचा अव्हेर पेशव्यांनी मोठ्या नम्रतेने केला. पेशवे राणाजीस म्हणाले, राणाजी, आपण चक्रवर्ती आहात, आपल्या बरोबरीने मी बसणे अयोग्य होईल. असे बोलून पेशवे राणाजीच्या जवळील पण थोडेसे सखल असलेल्या आसनावर अधिष्ठित झाले. मग उभयताचे संभाषण सुरू झाले. त्यात राण्याने पेशव्यांच्या खंडणीच्या मागण्या मान्य केल्या आणि पेशव्यास दिनांक 3 फेब्रुवारी ते 7 फेब्रुवारी 1736 पर्यंत ठेवून घेतले. या मुक्कामात पेशव्यास ठिकठिकाणच्या राजे रजवाड्यांकडून मेजवानी दाखल अनेक मौल्यवान चिजा मिळाल्या. दरम्यान बादशहाने ज्या सादत खानास मराठ्यांवर चालून जाण्यास सांगितले होते त्याचा धुव्वा आडासचा जमीनदार बुंदेला ह्याने खानाशी मोठी झुंज देऊन उडविला.
3 फेब्रुवारी इसवी सन 1760 उदगीर येथे इसवी सन 3 फेब्रुवारी 1760 रोजी मराठे व निजाम यांच्यात लढाई झाली. या लढाईचे नेतृत्व सदाशिवराव भाऊ पेशव्यांनी केले. या लढाईत निजामाला मदत करण्यासाठी सुलतानजी निंबाळकर, मोमीन खान, लक्ष्मणराव खंडागळे इत्यादी सरदार 15,000ची फौज घेऊन निजामाला मदत करण्यासाठी औरंगाबादहून निघाले. पण सदाशिवराव पेशव्यांनी राणोजी गायकवाडला त्यांच्या मार्गावर पाठविले. त्यामुळे त्यांनी धारूरच्या किल्ल्याचा आश्रय घेतला व ते तेथेच अडकून पडले. मराठ्यांनी लढाईत निजामाचा सपशेल पराभव केला. निजामाने औसामार्गे धारूरला पळ काढला. 3 फेब्रुवारी इसवी सन 1779 राघोबा दादा महादजींच्या लष्करात आल्यावर त्यांच्या इतमामास साजेशी वागणूक महादजींनी त्यास दिली. एक दीड महिना दादास वडगावी लष्करात ठेवून घेतले. तिथे त्यांनी अमृतरावांचे दुसरे लग्न करविले. दादास झाशीस ठेवण्याचे ठरले. त्यापूर्वी दादासाहेब व शिंदे होळकर यात एक करार जाबता झाला. त्या करारात असे ठरले की दादास 12 लक्षाची नेमणूक द्यावी. दिनांक 3 फेब्रुवारी 1779 रोजी दादांचे कारभारी चिंतो विठ्ठल, सदाशिव रामचंद्र व खरकसिंग हे दादांबरोबरच शिंद्यांच्या लष्करात आले. त्यापैकी चिंतो विठ्ठल व सदाशिव रामचंद्र यांस दादांबरोबर हिंदुस्थानात जाण्यास परवानगी दिली. खरकसिंग हा नारायणरावाचे खुनात सामील होता म्हणून त्यास देहांत शिक्षा दिली. दादा पुण्यास न जाता 24 फेब्रुवारीचे सुमारे परभारे उत्तरेस निघून गेले आणि कारभारी मंडळी पुण्यास येऊन पुरंदरास पेशव्यांच्या दर्शनास गेली.
3 फेब्रुवारी इसवी सन 1832 आद्य क्रांतिकारी उमाजी नाईक स्मृतिदिन. आद्य क्रांतिकारी उमाजी नाईक खोमणे यांना पुण्यातील मामलेदार कचेरीच्या आवारात इंग्रजांनी फासावर लटकावले. 1818 नंतर संपूर्णपणे इंग्रजांचे राज्य प्रस्थापित झाल्यावर उमाजी नाईक यांनी आपल्या साथीदारांसोबत पुन्हा एकदा लढा सुरू केला. मात्र ते 1826 साली पकडले गेले. त्यांच्यावर खटला चालवून त्यांना इंग्रजांनी फासावर लटकवले. उमाजी नाईक हे खऱ्या अर्थाने स्वातंत्र्ययुद्धाचे पहिले हुतात्मे आहेत.